गोंदिया जिल्ह्यातील सडक अर्जुनी तालुक्यातील वडेगाव येथील नागरिक आज अक्षरशः संतापाच्या ज्वालामुखीवर आहे. भागवत हत्तीमारे ते प्रमोद मेश्राम यांच्या घराकडे जाणारा पांदन रस्ता तब्बल 25 वर्षापासून रखडलेला आहे. विकासाच्या नावाखाली कोट्यवधींचे प्रकल्प मंजूर होत आहे, पण वडेगावच्या या छोट्या रस्त्याचं भविष्य मात्र प्रशासनाच्या फाईलमध्ये अडकलाय. या रस्त्यावरून दररोज शेतकरी, विद्यार्थी, महिला आणि वयोवृद्ध नागरिकांची ये जा होते. पावसाळ्यात हा रस्ता चिखलाच्या दलदलीत बदलतो, तर उन्हाळ्यात धुळीच्या वादळात हरवतो. वाहन अडकतात, मुलं पडतात आणि नागरिक त्रास सहन करत असतानाही प्रशासन शांत आहे. ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद सर्व ठिकाणी तक्रारी देऊनही काहीच हालचाल नाही. निवडणुकींच्या काळात आश्वासनाचा पाऊस पाडणारे लोकप्रतिनिधी आता मात्र कानावर हात ठेवून बसले. महिलांमध्ये संतापाचा स्फोट झालाय. आमच्या मुलांना शाळेत पाठवताना भीती वाटते, पाय चिखलात अडकतात तरी कोणी विचारत नाही, असा आक्रोश त्यांनी व्यक्त केलाय. शेतकऱ्यांचा प्रश्न आणखीन गंभीर. रस्ता नसल्याने पिकांचं वाहतूक काम ठप्प होतं, उत्पादनाला बाजारपेठ गाठता येत नाही. गावकऱ्यांचा एकच सवाल, 25 वर्ष झाली आम्हाला अजून रस्ता नाही. आम्ही भारतीय नागरिक आहोत की विसरलेले लोक? त्यांनी स्पष्ट चेतावणी दिली की जर या रस्त्याचं तातडीनं पक्कीकरण करण्यात आलं नाही तर रास्ता रोको ठिय्या आंदोलन आणि जिल्हा परिषदेवर मोर्चा काढला जाईल. मुख्य मागणी, भागवत हत्तीमारे ते प्रमोद मेश्राम या मार्गावरील पांदन रस्त्याचं तात्काळ पक्कीकरण करून वडेगावच्या जनतेचा त्रास संपवावा. Garja Maharashtra 24 News करिता आकाश नंदागवळी.
तर पाऊस आल्यानंतर इथं खूप चिखल राहते आणि मुलं शाळेमध्ये जातात, तर त्यांना जायला थोडी तकलीफ होते आणि गाड्या घोड्या जे तिकडंपर्यंत घरं आहेत त्यांचे, त्यांना पण गाड्या घोड्या न्यायसाठी म्हणजे तकलीफ होते खूप.
हो. हो.
हे चिखल राहते ना सर रस्त्याला.
आणि हा रस्ता जो आहे किती वर्षापासून म्हणजे ग्रामपंचायतीनं अजूनपर्यंत बनवलेलाच नाही?
कमीत कमी 30 वर्ष तर झाली असतील सर.
30 वर्ष झाले.
हो सर.
आणि म्हणजे कुठेतरी ग्रामपंचायतचे लोक येतात आणि फक्त मोजमाप करून जातात.
जातात, हा वापस जातात.
तर त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
सर आम्ही तर हे तिथं ग्रामपंचायतमध्ये जसं सभा घेतात तिथं गेलो आम्ही, तिथं पण अर्ज टाकला तरी ते काही मंजूर वगैरे काही करत नाही.
हो. हं.
पाहू समोर पाहू, अर्ज दिला आहे तुमच्या असे बोलतात आणि मग दुर्लक्ष करून
अच्छा.
घराजवळ मोठा चिखल राहते बाबा.
टाकतात.
आणि ज्या यायला समस्या खूप निर्माण होते.
हो.
अशी परिस्थिती हा प्रमोद मेश्राम ते भागवत हत्तीमारे ह्या घरापर्यंत जोडणारा जो पांदन रस्ता आहे, ह्या रस्त्याची खूप मोठी समस्या आहे. Garja Maharashtra 24 News साठी आकाश नंदागवळी सोबतच राकेश शिंदे, गोंदिया, भंडारा.